Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 8 नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. जे लोक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसेच जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडतात. संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात आनंद आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या चतुर्थीला ganadhip sankashti chaturthi असे म्हणतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. त्याची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्याचे चंद्रदोष शांत होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावे. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये सुख शांती येते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो 8:41 होणार आहे. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावा, फुले वाहावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ते कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका.
गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं नाही, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि स्नान करायची. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचे संकल्प हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. मुलांच्या हाताने आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वाची जोडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा मुलांकडनं 108 वेळा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे. आता त्यांना बोलणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची कृपा होते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होतं. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी चंद्र उदय झाल्यानंतरच आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकतात. चंद्रदेवांना फुलं अर्पण करायची, त्यांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मगच आपल्याला व्रत हे सोडायचं. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करायची आहे. vastushastra जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही.
धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल हे सौभाग्याचे प्रतीक सुद्धा मानले जाते. शनिवारी श्री हनुमानाला जास्वंदीचे फूल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. जर घरामध्ये नकारात्मकता असेल, समस्या असतील, पैसा टिकत नसेल तर आवर्जून आपल्याला जास्वंदीच्या पानापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरासमोर बसूनच करणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर थोडंसं कुंकू टाकायचं. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती आपल्याला मनोभावे त्या जास्वंदीच्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक 21 दुर्वांची जोडी घ्यायची आणि ती सुद्धा जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली तीच इच्छा व्यक्त करायची आणि ही दुर्वाची जी जोडी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणार आहेत तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा आपल्याला त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. आता 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर 108 वेळा आपल्याला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा जप सुद्धा करायचा. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहे, विघ्न आहे, दोष आहेत ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. तसेच जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली ती इच्छापूर्ती होण्याकरता सुद्धा आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता संपूर्ण दिवसभर हे पान जे आहे ते आपल्याला देवघरासमोरच ठेवायचं. आता संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं, जी इच्छा लिहिलेलं पान आहे ते, त्याचबरोबर 21 दुर्वांची जी जोडी आहे, त्याचबरोबर जे पानाखाली तांदूळ ठेवले त्याच्यातले आपल्याला 21 तांदळाचे दाणे सुद्धा घ्यायचे आहेत. या 3 वस्तू आपल्याला घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तुम्ही जास्वंदीचं फूल घेऊन गेले असेल तर ते अर्पण करा. गोडाचं नैवेद्य दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची. आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर हे पान आणि दुर्वा अर्पण करायचे. त्याचबरोबर जे 21 तांदळाचे दाणे सुद्धा जे आहेत ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि जेव्हा आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करतो तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.